नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की सप्टेंबरमध्ये नक्की कोणती पिकं करावीत. तर आज याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण लक्षात घ्या, जर ह्या महिन्यातली पिकं, काही जी ठराविक पिकं आहेत, ही जर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जर मनावर घेतली तर मार्केट कमी होऊ शकतं. परंतु मला खात्री आहे की हे जे दोन पिकं मी तुम्हाला पहिले सांगणार आहे याच्यामध्ये रिस्क 100% आहे, कारण वातावरण तसं नाही आहे. वातावरण असं आहे की जर आता इथून पुढं जर वातावरण फिरलं तर ते पीक सोडा, त्या पिकाचा एक दाणासुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार नाही, अशी परिस्थिती भरपूर भागामध्ये तयार होणार आहे. तर कोणती आहेत ती दोन पिकं हे सांगण्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा Green gold Agri चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे. तसेच व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, पहिली दोन पिकं आहेत ही म्हणजे कोथिंबीर आणि दुसरं म्हणजे मेथी. हे दोनही पिकं अशी आहेत की या दोन पिकाला अजूनही संधी आहे, परंतु खूप मोठा धोका हा वातावरण देणार आहे. कारण वातावरण गेल्या 10 ते 12 तारखेनंतर जे बदलणार आहे, ह्या 10 ते 12 तारखेच्या नंतरच्या वातावरणामध्ये ह्या पिकाचा दाणासुद्धा पाहायला मिळेल अशी गॅरंटी नाही आहे. त्यामुळं 100% तुम्ही जर तुम्हाला पीक करायचे असतील तर हे दोन पीक नक्की करा, कारण ह्या दोन पिकांमध्ये सप्टेंबर ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये तुमचा कधीही एक बॅच असा बसू शकतो की ज्याच्यामध्ये एकरी साधारण 2 ते 3 लाख रुपये अगदी आरामात होतील, अशी ही संधी आहे. परंतु फक्त हे दोनच पिकं नाही आहेत, अजूनही पिकं आहेत जी मी तुम्हाला सांगतोय किंवा सांगणार आहे. पुढचं जे पीक आहे हे आहे भेंडी लागवड. आता भेंडी लागवड विचारतील सप्टेंबरमध्ये जमेल का? हो, अगदी जमेल, ऑक्टोबरमध्ये पण जमेल, परंतु याचा जास्त फायदा तुम्हाला हा नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारी ह्या पुढच्या 3 महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळं तुम्ही जर याचे ह्या महिन्यामध्ये जर नियोजन केलं एक साधारणतः 15-20 तारखेपर्यंत, तर काय होईल की ज्यावेळेस थंडी वाढायचा कालावधी असेल त्या कालावधीमध्ये तुमचं हे पीक हार्वेस्टिंगला असेल आणि ते पीक जर तुमचं ऐन थंडीमध्ये जर हार्वेस्टिंगला असेल तर लक्षात घ्या तुम्हाला त्याचा फायदा खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. कारण ज्यावेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी पडते त्यावेळेस ह्या पिकांची आवक पूर्ण शून्य असते आणि अशा वेळेस तुम्हाला 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत रेट हा मिळतोच. त्यामुळं हे पीक तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ठेवा. जर तुम्ही भाजीपाला करत असाल तर भेंडी हे पीक त्या कॅटलॉगमध्ये तुमच्या ठेवा. पुढचं पीक आहे गवार. गवार पीकसुद्धा तसंच आहे, थंडीमध्ये अजिबात वाढत नाही. त्यामुळं थंडी सुरू होण्या अगोदरच याची लागवड झालेली कधीही चांगलं. आणि एकदा का त्याची लागवड व्यवस्थित झाली की माल निघायला सुरू झाला, ऐन थंडीमध्ये तुम्ही मी म्हणतो 10-10 किलो माल निघू द्या, जिथं जिथं तुमचा 50-50 किलो निघतो तिथं 10 किलो जरी निघाला तरी हरकत नाही, पण रेट त्यावेळेस खूप जास्त राहतो. त्यामुळं ह्या पिकाची लागवड करायचीच आहे.
त्यानंतरचं जे पुढचं पीक आहे तर ह्या पिकांमध्ये शेंगवर्गीय पीक आहे. तर शेंगवर्गीय म्हणजे कोणतं? तर आता याच्यामध्ये शेंगवर्गीय चवळी आहे, पावटा आहे, वाल आहे. हे तीनही पिकं तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता किंवा घेऊ शकता. ह्या तीनही पिकांमध्ये पोटेन्शियल चांगलं असतं. आता मुळात तुम्ही जर आत्ता लागवड केली तर 2 ते 3 महिने तुम्हाला एक अतिशय चांगला सीझन सापडेल. त्याच्यानंतर एकदा कोकणातली की लागवड सुरू झाली की मग तिथून पुढं रेट बऱ्यापैकी उतरतात, परंतु अजूनही 3-4 महिने तुम्हाला 3 महिने तरी संधी आहे आणि मार्केटमध्ये जवळजवळ 1.5 महिना तुम्हाला अजूनही त्याच्यामध्ये तुमच्याकडं संधी निर्माण होते, त्यामुळं तुम्ही ते लागवड करू शकता. आता ही झाली जवळजवळ 5 पिकं, 5 ते 6 पिकं. आणि हेच 5 ते 6 पिकं विशेष अशी आहेत की जे ह्या कालावधीमध्ये तुम्हाला फायदेशीर ठरतील. बाकी मग 50-50 जी पिकं आहेत तर मग त्याच्यामध्ये ती 50-50 जर पिकं तुम्हाला सांगायची असतील तर त्याच्यामध्ये मग कारलं आहे, दोडकं पण आहे. कारल्यामध्ये अतिशय ते चिवचिव कारलं जर तुम्ही लावलं, जे की VNRचं आरती व्हरायटी येते, तर ती तुम्ही लावू शकता. दोडक्यामध्ये VNR करा किंवा इतर कोणतीही करा, काही प्रॉब्लेम नाही. कोणतीही केली तरी दोडक्याचे पैसे पण होतात. दोडकं लावू शकता, घोसावळं लावू शकता. याच्याही पलीकडं दुधी आहे, दुधी पण लावू शकता. दुधीचाही चांगला पैसा होतो आणि विशेष म्हणजे दुधीला बारामाही रेट आहे. कमीत कमी 6 रुपये 7 रुपये नग मिळतोय आणि तो रेट मार्केटमध्ये टिकून आहे, त्याच्यापेक्षा कमी काही होत नाही. त्यामुळं तुम्ही तो सुद्धा लागवड करू शकता, त्याच्यामध्येही चांगला इन्कम तुमचा होऊ शकतो. तर हे 8 ते 9 पिकं अशी आहेत की जे तुम्ही लागवड करू शकता. विशेष म्हणजे ह्या पिकं तुम्ही पूर्णपणे 100% ताकांडीवर घेऊ शकता. ज्या क्षेत्रामध्ये चुनखडी आहे त्या ठिकाणी फक्त तुम्हाला PSB आणि सल्फर या 2 खतांची मात्रा जास्त द्यावी लागणार आहे. बाकी इतर काही जास्त पाहण्याची गरज तुम्हाला तिथं पडणार नाही. पहा मित्रांनो, मी तुम्हाला पिकं सांगतोय, नियोजनही सांगतोय, परंतु सगळ्यांनी फक्त एकाच पिकावर पडू नका. जवळजवळ 8 ते 9 पिकं मी तुम्हाला सांगितली. ही 8 ते 9 पिकं तुम्ही एक पालटून एक जरी केलं ठीक आहे. आता बरेच शेतकरी मेथी आणि कोथिंबीर करतील का, तर 30-35 दिवसांचं पीक आहे, रिस्क कमी आहे. पण खरंच मित्रांनो, रिस्क कमी नाही आहे, खर्च फक्त कमी येतो, परंतु 100% चान्सेस आहेत तुमचं ते पैसे पाण्यात जातील. त्यामुळे जर तुमच्याकडं पाऊस अजूनपर्यंत झालेला नसेल तरच तुम्ही ते पीक करा, नाहीतर तुम्ही मग कारलं, दोडकं, भेंडी, गवार किंवा मग घोसावळा आहे, काकडी आहे, हे पीक तुम्ही करा. पावटा आहे, वाल आहे, घेवडा पण आहे, घेवडासुद्धा तुम्ही लावू शकता. हे पिकं तुम्ही करा. जर शक्य नसेल तर मग तुम्ही पहिले 2 पिकं करा आणि मग बाकीचे झाडाच्या म्हणजे क्षेत्राच्या बाजूला जरी लावली तरी हरकत नाही. बाकी विचार तुम्ही करा, तुम्हाला कोणतं पीक सरस ठरू शकतं, कोणतं पीक तुमच्या फायद्याचं आहे आणि ते पीक करा आणि त्याच्यामध्ये 100% तुमचे एफर्ट्स लावा. खर्च जास्त करू नका. 100% एफर्ट्स लावा म्हणजे पैसे लावू नका. पैसा कमीत कमी खर्च करा, म्हणजे तिथं तुमचा इन्कम जास्तीत जास्त राहील. आणि हेच मी तुम्हाला दर पिकामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं की आज आपलं कापूस पीक आहे. कापूस लावताना सुद्धा खूप उशीर झालेला आहे मला. सगळ्यात उशिरा माझाच कापूस लागला आहे. परंतु त्याची वाढ जर तुम्ही पाहिली, त्याचे जर तेच तुम्ही पाहिलं, तर मला नाही वाटत की उत्पन्नामध्ये खूप काही फरक पडणार आहे. त्यामुळं पैसा खर्च कमी करा, जेणेकरून तुमचं जे काही उत्पादन असेल ते तुमचं फायद्यात पडेल. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की कळवा. खूप सध्या लोकांचं दुर्लक्ष आपल्या चॅनलकडं आहे, त्यामुळं तुमचं लक्ष केंद्रित असू द्या, जेणेकरून मला पण मग काहीतरी नवीन प्रयोग करून ते तुम्हाला दाखवणं एक काहीतरी इंटरेस्ट त्याच्यामध्ये असतो. त्यामुळे नक्कीच मला तुमचं मत नोंदवा. धन्यवाद.